भंडारा शहरातील शिवहरे समाज भवनात शिवहरे कलार समाजातर्फे 'बसंत पंचमी उत्सव' आणि 'युवक युवती परिचय महासंमेलन' भव्य सोहळा पार पडला. भंडारा शहरातील शिवहरे समाज भवनात शिवहरे कलार समाज यांच्यातर्फे बसंत पंचमी उत्सव आणि युवक युवती परिचय महासंमेलन या भव्य सोहळ्याचे आयोजन दिनांक दोन फेब्रुवारी रोजी करण्यात आले होते. यावेळी माजी राज्यमंत्री तथा आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी दुपारी साडेचार वाजता दरम्यान उपस्थित नागरिकांना संबोधित केले. समाजाला एकत्र बांधण्यासाठी आणि एकजूट वाढविण्यासाठी असे कार्यक्रम नक्कीच प्रेरणादायी ठरतात, असे यावेळी डॉक्टर फुके म्हणाले. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष विनोद थानथटारे, उपाध्यक्ष चंद्रकुमार पसिने, शैलेंद्र पसिने, मुकेश थानथटारे, ॲडव्होकेट विजयमोहन पसिने, प्रकाश थानथटारे, रौनक उजवणे, पप्पू भोपे, नरेश बोंद्रे, वैशाली नसिने आणि गीता कटकवार तसेच अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.